आलाय ना सईपरीने. तर हे बघा असं रसना तयार करून ठेवलाय. तर वरती काढून ठेवणार आहे, फ्रीजरमध्येच ठेवलं होतं हे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की बघा बत्तीस ग्लास छोटेवाले होतात असं म्हणणं आहे. तर खूप ह्याच्यात बर्फ झालाय, तर बाहेरच काढून ठेवा म्हटलं. दुपारचं थोडंसं प्यायला येते, पोराने एवढं बनवलंय मनापासनं बाबांसाठी, मळ्यातनं आले की जाताना पिण्यासाठी. तर हे बघा मस्त कलर पण आलाय आणि छान गार पण झालंय. थोडं व्यवस्थित ठेवते वरतीच, म्हणजे जास्त गार पडणं म्हणजे पिणं काय बरोबर नाही बर्फाचं. तर अशा पद्धतीनं बनवलंय.
बर्फ कसा झाला याला?
त्यांनी फ्रीजरमध्ये ठेवले, तिचे एक बॉटल ह्याचं एक बॉटल बाबांसाठी. <laughs>
मग ह्यात पाणी ओतून त्यात ओतायचं काय करायचं?
नाही, तयारच आहे वाटतं हे.
नाही नाही, पाणी ओतायचं त्यात.
पाणी ओतायचंय का? मग थोडंसं पाणी घालून देऊ का तुम्हाला?
हम्म.
चांगलं घट्ट मोठं केले की.
पाणी ओतायचं त्यात जरा.
हम्म
पाणी ओत जरा.
बर चला मग ह्यात ना ह्यांना थोडं नॉर्मलवाला पाणी घालून देते आणि विचारते ह्यांना कसं झालंय. पपई निघालेत भरपूर, काय करायचं, उष्णता किती आहे. सई खाणारच आ, शेळ्यांना पण चालत नाही, पण उन्हाळ्यातच का पिकाले ते काय माहिती.
नको देऊ, याला देऊ नको. हम्म.
सकाळचे बघा अकरा वाजले, सगळी कामं आवरून निवांत मी आरामच करत होते. ब्लॉग का चालूच केला नव्हता. हे आत्ता आलेत मळ्यातनं, त्यामुळे म्हणलं चला ह्यांच्यापासूनच आज दिवसाची सुरुवात करावी. सप्पा गोड कसं लागतंय लेकीने केलेलं?
पाणी टाका जरा ह्यात.
अजून का गोड आहे का?
हम्म. नाही.
गोड नाही?
हम्म. तर ते आता त्या पोरीला माहिती आता.
पाणी टाकावं लागेल का साखर टाकावं लागेल?
ते आता आल्यावर त्यांना विचार काय करायचं.
आता कसं लागालय?
चांगलं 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 लागते.
हा
पाणी जरा टाक.
म्हणजे काय कळना, पाणी का टाक म्हणताय?
घट्ट मोठ लागते, घट्ट घट्ट लागते, घट्ट मोठ.
मग घट्ट चांगलं की पाण्यामध्ये चांगलं लागतंय.
काय माहित आता, काय माहित.
आ प्या आता सही परीनं बाबांच्या नावावरच केले ते.
हम्म.
छान वाटतंय ना लेकीने केल्यावर का नाही?
चांगलं वाटतंय.
पण सईचे पेपर चालू आहेत ना, जसं लागते तसं मी दररोज इथनं आवरते, दररोज काहीतरी ठेवून जाते. तर पॅचचे पेपर, शाळेचे पेपर, असे तिचे पेपर चालू आहेत. आणि आपली यात्रा बघा मेन अष्टमी एकवीस तारखेला आहे, देवाचे लग्न लागतात म्हणजे काल आडदी. तर हे हा दिवस खूप महत्त्वाचा, इतकी गर्दी असते गावात नैवेद्यासाठी आणि सगळे येतात. आणि त्याच्याबरोबर पाच दिवसांनी जसं की एकादश झाल्यावरती दुसऱ्या एकादश झाल्या दुसऱ्या दिवशी पंचवीस तारखेला पालखी असते, जी रात्री दहाला निघते. पालखी झाली की यात्रा समाप्त आपली. तर अशी पाच दिवसाची यात्रा असते आपली.
तर अजून किती दिवस राहिले बघा, एक दोन तीन चार, चार दिवस राहिले. कारण की वीस तारखेला ना धपाटे कापण्या वगैरे करायचं असतात त्या दिवशी, म्हणजे सुरुवातच होते यात्रेची. आणि आपले सईबाईचं पण आलेलं आहे. मळ्यात ना मका केलेली जी पालं होती ना, तर आज आपली मका विकली गेली आणि सगळं पालं ह्यांनी दुपारी आणली. तर अगदी झडकून फडकून ह्यांनीच घडी करून सगळी आणलेली. आता म्हटलं चला जागच्या जागी हे ठेवावं. आणि हॉलमध्ये आम्ही जेव्हा क्लिनिंग केली ना त्यावेळेस ह्या पालाची जागा आम्ही करून ठेवलेली असते. तर शेतकऱ्यांचं अगदी महत्त्वाचं हे पॉईंट आहे. पावसाळ्यात इतकं महत्त्वाचं असताना पावसाळा, उन्हाळा, हिवाळा जेव्हा आपण कुठली पिकं जरी घेतली तर ह्याच्याशिवाय अधुरं आहे. मशीन वगैरे आली तर खाली पाल हातरावं लागतंय ना, तर आमचं इथं ठेवायचं चालू आहे. तर हे बघा खालून माझं द्यायचं आणि वरती त्यांनी ठेवायचं, अगदी पद्धतशीरपणे असं ह्यानी ना व्यवस्थित पाल असं ठेवलेलं आहे हॉलमध्ये. इकडं गडबड आहे ना, तर परीला सांगितलंय चहा ठेवायला. तर परीचं आता काय काय लय प्रॉब्लेम आहे ते आपण सांगू परत. त्याच्यात काय का चिक्कू पिकलेले आहेत काय?
हा.
तर पिकले पिकले चिकू पोरं खाऊन एका कॅरी बॅगात ठेवले. तर तर संध्याकाळची जुळणी सईला म्हटलं आताच कढीपत्ता आणून ठेव. हे बघ कैऱ्या खाऊन कसं ठेवले. हा हे बाजूला ठेवूया का? वरती ना चहा? ओके. भरपूर अशी भांडी होती, भांडी वगैरे आवरून घेतलं. काय ग सोनू
अगं काय नाही.
कळ ना, एकदम कम्फर्टेबल असेल ते घे कपडे उन्हामध्ये.
बोल. माझा कुठे गेला रेडवाला?
कुठला तो घाल वरच, ते हलका फुलका घाल, ते वरचं घाल, तू घालते नेहमी ते घाल.
नको. कुठलं? हे नाही.
गरमीला आहे ग, जीन्स घाल.
हा इथे.
हम्म घाला. चला मी पण तयार होते. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. संध्याकाळच्या बघा साडेचार पावणे पाच वाजत आलेत. तर संध्याकाळचं जे काही चहा पाणी भांडी सगळं आवरून आलोय. परी तर ठेवली होती चहा, तर सगळेच निघालोय. तर सगळेच म्हणजे काय गोष्टी पण घ्यायच्या आहेत. आणि परी पण आजारी पडले, आई आजारी पडलेत, मी आजारी पडले, सई आजारी पडले, घरातले सगळेच आजारी पडलेत, फक्त खणखणीत ह्यानीच यायचं.
ही झाली पाहिजे.
बरी झाली का? मग आता बघा परीला आणि आईंना दवाखान्यात दाखवायचं आणि मला आहे त्या गोळ्या, त्यामुळे थोडंफार माझं कव्हर झालंय. पण आईचं कसं झालं माहितीये का, ते गारवा आणि संध्या दिवसभर ऊन, संध्याकाळी भरपूर असं गारवा आणि थोडीफार मदत पण केली त्यांनी मला, त्यामुळे पण त्यांना थोडं बाधलं गेलेलं आहे. तर त्यांचं खोकला ते एकदम कसं ते हिवाळ्यात येतो ना त्या टाईप बंद झालेला खोकला. आईचं नेहमी खोकला येतो ना त्यापेक्षा वेगळा, म्हणजे जसं आपल्याला येतो तसं खोकला आईला जाणवायला ना. म्हटलं आता यात्रेच्या पुढं आजारी पडायला नको. झालं आता पाच सहा दिवसांनी परत प्रत्येकाचे घरदारं भरते तर आणि यात्रेला सुरुवात होते. म्हटलं चला दवाखान्यात जाऊया. आणि परीला पूर्ण डोक्यात ना तुम्हाला दाखवलं तर तुम्ही म्हणसाल कसले डेंजर उठलेत ते फोडं.
तर ती फोडं येतात, फुटतात, त्यातून थोडं थोडं रक्त यायला लागलं, इतकं तिला उष्णता वाढायला लागले. काल एका ताईंची कमेंट होती की खडी साखरेचं पाणी वगैरे पी. खडी साखरेचं पाणी पण प्यायला लागले परला सांगितल्यापासून, आणि खडी साखर पण सारखी खा म्हणलं, कारण की तुम्हाला तर माहिती आहे आईजवळ कायम खडी साखर असते खाण्यासाठी.
आजीचा छोटा डबा असतो.
हा, ते आई पण चोरून खाते त्या डब्यात <laughs> आजीच्या खडी साखर. तर खडी साखर ते देणं चालू आहे बघा अशा पद्धतीचं.
आता परीला एक निमित्त भेटले ना.
अगं चांगलंच आहे की ग सोनू, पण मला हे माहित नव्हतं खडी साखर ही थंड असते.
हा तसं नाही.
तर ताईंमुळे माहीत झालं, बरं झालं. तर पण ते नाकावरची फोड ना तिला लय दुखायले, नाकावरती पण आले, कानामागे पण चांगली जबरदस्त गाठ पण आले. बरंच तिला उष्णता इतकी बाधले ना, तऱ्हेतऱ्हेचे प्रकारची उष्णता बाधले. आणि थोडी खरेदी पण करायची, कपड्याची वगैरे खरेदी करायची. ती खरेदी कोणासाठी काय आणि काय घ्यायला लागलं हे पण तुम्हाला मी सांगतेच. खूप दिवसापासून ती खरेदी पेंडिंग पडले, काहीतरी काय काम आडवं यायला लागले आणि काहीतरी काय चालू होतं, त्यामुळे म्हटलं आज खरेदी दवाखाना सगळंच करायचं. सकाळपासून काय ब्लॉग चालूच केला नव्हता ह्याच कारणासाठी, कणकणी वगैरे, त्यामुळे म्हटलं आता डायरेक्ट. आज कसं वेळ कमी आणि कामं जास्त होती, म्हटलं आता आईंना घेऊन तुम्ही जावा म्हटलं मोठ्यांच्या दवाखान्यात, नंबर लावा लागतो आणि मी जाते म्हटलं परला घेऊन. तर लहान मुलांच्या दवाखान्याकडे मी आणि परी निघालो. सई पण गेली ह्यांच्याबरोबर. ती काय होतंय प्रत्येक ठिकाणी गेलं ना नंबर असतात, मग खूप वेळ लागतो. एकाच ठिकाणी जर असं बसलं तर भरपूर असं उशीर होईल. तर म्हटलं चला परीचा मग नंबर लावून घ्यावं आणि पटापट आपली कामं करून घ्यावं, कारण की बघा आम्हाला <laughs> यायलाच पाच वाजले होते सांगोला. तर तिथं गेल्यानंतर बघितलं तर डॉक्टरच नव्हते. तर बघा पाच वाजले होते आम्ही गेलो तेव्हा बरोबर पाच. तर त्यांनी सांगितलेले डॉक्टर साडेपाचला येतात. म्हटलं चला नंबर वगैरे तर लावून घ्यावं, कारण की काय होतंय संध्याकाळच्या टायमिंगला जे लोकल तिथले लो असतात जवळचे सांगोलचे, ते मग काय करतात संध्याकाळच्या वेळेस येतात, ऊन वगैरे कमी असतं ना त्यावेळेस गर्दी पडण्यापेक्षा नंबर लावून घेतलेलं बरं पडतंय.
वजन बघितलं परीचं आधी, तर वजन आहे बघा परीचं <laughs> पंचवीस किलो आहे अवघं. तसं थोडंसं तिचं कमीच आहे, एक आणखीन तीन चार किलो वजन तरी पाहिजे होतं असं त्यांनी बोलले. केस पेपर काढून परत दोघी बसलोय, तर इतकं बोर झालो ना दोघी, काय सांगू तुम्हाला. तर अर्धा तास म्हणलेले डॉक्टर, तर बरोबर त्यांना यायला एक तास लागला, एक तास लागला. परत आमच्या अगोदर आईंची ट्रीटमेंट घेऊन हे आमच्याकडे आले, तरी आमचं काही झालं नव्हतं. डॉक्टरांना दाखवून परत हे गेले मेडिकलमध्ये आणि मी आणि आई एका ठिकाणी थांबलो होतो. विशेष म्हणजे बघा संध्याकाळ होत आली होती, तर सहा साडेसहा होत आले होते आणि ऊन कमी होतं त्यामुळं काय वाटलं नाही. तर आईंचं निरीक्षण करणं चालू आहे, कारण की जे बघा आता आई खूप दिवसांनी ह्या एरियात आले होते. आम्ही कसं आता कुठल्या तरी खरेदीच्या निमित्ताने किंवा सईपरीला दवाखान्यात आणण्याच्या निमित्ताने आता आम्हाला ही जागा ओळखीची झाली. पण आईचं असं म्हणणं आहे, जेव्हा ते जुन्या म्हणजे जुन्या काळात येत होते ना, त्यावेळेस इथं अश्विनी काहीच नव्हतं, अगदी मोकळी जागा. आणि जे हे डॉक्टर आहेत ना, अगदी छोटंसं त्यांचं म्हणजे क्लिनिक असायचं, खूप भलं मोठं झालंय असं त्यांचं म्हणणं होतं. तर तिथून बघा सई परीचं आणि आईचं दवाखाना झाल्यानंतर आम्ही आलो कपडे खरेदी करण्यासाठी आणि बरेच असं कामं पण होती, वेळ पण नव्हता. तर त्यातलं म्हटलं आधी कपडेच खरेदी करून घ्यावं, जे काय थोडी होती बघा महत्वाची कामं. परत हे म्हणाले ह्यांचं परत सांगोला उद्या काम आहे, ते उद्या येऊन करतील. तर आईंना दवाखाना दाखवले दाखवले तर हे नवीन दुकान उघडलं होतं ना, मला खास आईंना दाखवायचं पण होतं ना. तर सईला कपडे घ्यायचं चाललंय, तिचा वाढदिवस पण जवळ आलाय ना. तर तिचं असं म्हणणं होतं की आई जीन्स वगैरे आहे, पण मला फक्त टी शर्ट किंवा एखादा टॉप घ्यायचा आहे. तर टॉप घ्यायचा असेल तर दोन घे बोलले तिला, तुझ्या तुझ्या आवडीच्या पसंतीनं. पसंतीचे तर टी शर्ट होते, परत फॅन्सी टॉप पण होते, पण असं व्हायचं की तिच्या मापाचं अजिबात नसायचं. अक्षरशः अर्ध दुकान आम्ही ना पिंजून काढलं होतं, पण तिच्या मापाचं काय मिळेना. जे आम्हाला पसंत पडतंय हे बघा, आता मला हे अलीकडचं टी शर्ट इतकं आवडलेलं होतं ना, खूप आवडलेलं होता, पण तिला पसंत पडलं नाही. जर तिला पसंत पडतंय ते मला नाही. पण सईची आणि ह्यांची चॉईस मात्र एक व्हायची का जणू का माहिती. म्हणलं आता तुझ्या तुझ्या आवडीनुसारच तू घे. आणि मुलांचा बर्थडे म्हटलं की नाही, मुलांना तो दिवस एक असा राजेशाही थाट वाटतो ना खूप. तर हा तिला टी शर्ट पसंत पडलेला होता, पण तिच्या मापाचा नव्हता, त्यामुळे म्हटलं बाई तू घेऊच नको. मला दाखवायच्या अगोदर हे बघा तिच्या बाबांना दाखवायला गेलेली आहे. तर बाबांना पण म्हणजे ह्यांना खूप पसंत पडला होता. तर सईचे कपडे घेऊन झाल्यानंतर बघा म्हणजे म्हणजे नणंदबाईला घ्यायचं आहे आज साडी नणंदबाईंना. परत मला आईंना पण साड्या घ्यायच्या आहे. आईंना कुठं बाहेर यायला जायला खरंच अजिबात कसल्याच चांगल्या साड्या नाही. तर इन बिन बघा एक तुम्हाला एकदा आईच्या साड्यांचं कलेक्शन दाखवते, तुम्हाला आश्चर्य वाटेल आईच्या साड्या. तर म्हटलं आईंना चांगल्या पण काटापदराच्या साड्या त्यांच्या आवडीच्या, त्यांच्या त्यांच्या म्हणजे म्हणजे काय म्हणतात, जसं की बघा आता जुन्या माणसांना जास्तीचं हेवी जड साड्या आवडत नाही, त्यांच्या मर्जीने घेऊ दे म्हटलं. तर एक बरं झालं आई सोबत होत्या, त्यांच्या त्यांच्या चॉईसनं साड्या घेतील ताईंसाठी. काय होते, आपण स्वतःसाठी साडी पटकन खरेदी करू शकतो, पण दुसऱ्यांसाठी घ्यायचं म्हटलं की खरंच खूप प्रश्न पडतो. जसं की आता नणंदबाईलाच म्हणा की आता आईना, आता मी जर आणले तर ती आईंना पसंत पडत नाही. कळत न कळत मला त्यांच्या चेहऱ्यावरचा हावभाव लगेच कळून जातो. त्यामुळे म्हटलं आईसोबत आहे तर म्हटलं चला, माझं एक प्रश्नच मिटला की कसल्या प्रकारची कशी साडी घ्यायची. तर आईनं मी बोलले होते काठपदर म्हणा, सिल्क म्हणा, ब्रासो म्हणा किंवा जे काय साड्या आता नवीन नवीन निघालेत ना सुती, तर त्याच्यामधून दाखवायला बोलले. तर आईंना ना कुठली साडी एकतर पसंत पडेना, पण त्यातलं त्यात एक आईंना साडी पसंत पडली आणि पटकन तिथनं बघा बरीच अशी शॉपिंग केली आज कपड्यांची. आणि परीला ना डॉक्टरांनी थोडंसं उष्णता आहे म्हणून पण सांगितलं आणि थोडंसं तिचं केसाच्या घामामुळं पण तिला फोडे येतात म्हणून सांगितलं. तर तिला गार असं खायला काय काय सांगितलं, तिला तेवढंच पाहिजे असते. आधीच तिला आवडतंय आईस्क्रीम, त्यात डॉक्टरांनी सांगितलं म्हटल्यानंतर तर काय बोलायचं काम नाही. तर आम्हाला लक्षात नव्हतं, आम्ही चाललेलो होतो, तर माझ्यापाशी येऊन कुरकुर करत होती की आई मला आईस्क्रीम हवंय. लगेच ह्यांनी बघा आईस्क्रीम पण घेऊन दिलं. तर सगळ्यांनीच आईस्क्रीम खाल्लं. तर हे बघा सईने कोण घेतलेला आहे. तर असं ना चार वाजल्यापासून अगदी दगदगीचा, आणि कधी नऊ वाजले हे कळालं नाही. घरी यायला नऊ वाजले. आईंना हवंय होतं चहा, सईला हवंय होतं खिचडी, सगळ्यांना लागली होती भूक, दूध पण आलं होतं. तर दूध शेजारच्या सासूबाईंकडून ठेवून गेलेल्या आत्या. तर मी काय फ्रेश झाले नाही. तर बघा प्रत्येक गृहिणीला काळजी असते की पटापट पटापट सगळ्यांना त्यांच्या त्यांच्या हातात जेवणं खाणं पिणं काय असेल ते असेल. तर आईनं आलं त्यांना कंटाळा, तर त्यांच्या वयानुसार म्हटलं आधी खिचडीसाठी बघा तूर डाळ लावून घेतली, एक शिट्टी करून घेते आणि एका बाजूला चहाला पण ठेवले, दूध पण ओतून घेतले. जाताना भांडी भरपूर अशी घासली होती, ती पण लावायची होती. तर इतकं गरम होत होतं ना, मला कधी एकदा फ्रेश होऊ असं वाटत होतं. पण जी छोटी छोटी कामं आहेत ना, ती कामं करून घेतली की पटकन स्वयंपाक आवरून जातो. तुम्ही कितीही बाहेर नाही या, नियोजन असेल तर अर्धा तासाच्या आत स्वयंपाक होऊन जातो. आज माझं तसंच झालं. परीबाई आपलं तिचं तिचं दररोजची तिला सवय लागले, न सांगता आपले दिवा लावून घेतले आणि पटकन मी बघा फ्रेश होऊन साडी बदलून बा तांदूळ वगैरे धुवून घेतलं आणि मीठ आणि हळद आणि तुरीची डाळ तर निम्मी अर्धी शिजलेली असते, पाच शिट्ट्या काढून घेते. लागलं सकाळचं दूध, आताचं दूध तापून मला ना भाकरी आणि भाजी बनवायची होती. तुम्हाला सांगते सव्वा नऊला मी लागले कामाला, बरोबर पावणे दहाच्या आतच माझा सगळ्यांना स्वयंपाक रेडी झाला होता. चुलीवर करण्यापेक्षा कधी कधी जर घाई असेल तर मी ना गॅसवरतीच बनवून घेते आणि ते शहाणपणाचं काम आहे, कारण की तेवढा टाईम पण नव्हता. वेळेत जेवणं खाणं पिणं भांडी झालं की बरं वाटतंय. इकडं हे बघा आईंना गोळ्या समजून देत आहेत की कसं खायचं काय खायचं जेवल्यानंतर. लागलं तिकडं भात आणि इकडं भाकरी चालू आहे आणि बटाट्याची भाजी बनवायची होती. म्हटलं ती भाजी पण आता पटकन त्याच तव्यामध्ये फिरवून घ्यावं आणि जर गडबड जर असेल बिना पाण्याची भाजी करायची बघा सुकी पटकन होऊन जाते. तर असा आमचा दिवसभराचा म्हणजे दुपारपासून रुटीन होता. कसा वाटला ब्लॉग हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. सगळ्या ताई खरंच खूप मनापासून कमेंट करतात, काळजी करतात, तर सगळ्यांना मनापासून धन्यवाद.
कसा वाटला आजचा ब्लॉग हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. आता म्हटलं चला बाहेरच अंगत पंगत करावी, पाठीमागचं तिथेच मस्तपैकी गार हवे सगळेजण मिळून जेवतोय. तर या तुम्ही पण सगळे छान छान जेवायला. तर सगळ्यांनाच कडकडून भूक लागली होती आणि गरमागरम जेवणाचा आस्वाद हा एक नंबर लागतो. अर्धी एक चपाती थोडीशी जास्त जाते.